इतकं स्पंजी ढोकळा तुम्हाला कुठंच भेटणार नाही, तुम्ही बघू शकता. बघा, तुम्हाला खमण जर ढोकळा जर आवडला असेल तर मला लाईक कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. खूपच स्पंजी आणि खूप मऊसूत, घशामध्ये पण अजिबात अटकणार नाही असा आपला खमण ढोकळा. फक्त कोणती ट्रिक वापरलेली आहे ती लक्षात ठेवा. हाय, नमस्कार. तुम्ही बघितलं कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ आहे ते. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करते. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. 2 दिवस परत व्हिडिओ नाही आले, काहीतरी कारणास्तव, त्यासाठी आज व्हिडिओ मी अपलोड करते. तर व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा, लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथं घेतलेलं आहे मी सम्राटचं पीठ. तर आज बनवणार मी नवीन प्रकारे, मी 2-3 वेळा तुम्हाला दाखवले, पण आज नवीन प्रकारे दाखवणार आहे खमण ढोकळा. तर त्यासाठी मी सम्राटचं पीठ घेतलेलं आहे. आपण इथं आहे ना फक्त अर्ध पीठ घेतलेलं आहे, म्हणजे मोजून मापून एक वाटी तुम्हाला दाखवते मी. पहिले आधी मी गाळून घेते. इथं गाळून घेतल्याने काय होतं ना, गिठोडी वगैरे सर्व काही मिटून जाते. त्यासाठी मी इथं गाळून वाटीमध्ये काढून घेतलेले आहे, ते पण तुम्हाला मी इथं दाखवणार आहे. तर आता हे पीठ आपलं आहे ना मस्तपैकी गाळलं गेलं. मी आता वाटीमध्ये काढून घेणार आहे याला, आणि साहित्य पण मापानुसारच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, आता आहे ना इथं पातेले घेतलेले आहे मी. त्याच्यात आधी आपल्याला एक ग्लास पाणी टाकून घ्यायचे, एवढा छोटा ग्लास पाणी असं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये आपल्याला ना टाकलेलं आहे.
त्यानंतर मी इथं 2 पळ्या तेल
तुम्ही तुमच्या गरजेनुसार टाकू शकता, पण 2 पळ्या तेल टाकलं ना तर परफेक्ट माप असतं, म्हणजे मऊसूत आणि खूपच स्पंजी ढोकळा येतो आपला. त्यानंतर आपल्याला इथं मीठ टाकून घ्यायचे. मीठ तर चवीनुसार टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर साखर टाकून घ्यायची. 3 चम्मच साखर मी इथं टाकलेली बघा. त्यानंतर हे निंबू पावडर टाकलेले मी 1 चम्मच, आणि याला मस्त मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळं काही वितळून घ्यायचं, याला विरघळून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व काही मस्त विरघळून गेलेलं आहे. आणि बघा, मी इथं एक वाटी पीठ घेतलेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता, वाटी भरून घेतली मी. थोडं हलकं हलकं असं दाबलेलं आहे त्याला, जास्त नाही. तर याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त पाणी आपल्याला इथं घालायचं नाही आहे. अजून लागेल तर थोडंसं आपण टाकूया. याला असं मस्त मिक्स करून फेटत राहायचं आहे.
हे बघा, तुम्ही जेवढं फेटलं ना तेवढं खमण ढोकळा आपला स्पंजी येतो. आता आपल्याला इथं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण की हे सुक्कं झालेलं आहे. हे बघा, पूर्ण मिक्स आणि एकाच बाजूने, जसं पहिल्यापासून आहे ना तसं एकाच बाजूने असं फिरवायचं आहे. हे बघा, असं फेटून फेटून आहे ना मस्तपैकी असं हलकं करून घ्यायचं आहे त्यांना. अजून थोडं पाणी टाकलं. मी आता असं हाताने फेटून घेते. असं मस्तपैकी आहे ना थोडं फेटून घ्यायचं आणि बघा एवढंच पातळ राहू द्यायचं, जास्त पातळ आपल्याला करायचं नाही आहे. बघू शकता तुम्ही, छान प्रकारे आपलं हे आता एवढं फेटून झालेलं आहे. आता याला झाकण ठेवून साईडला ठेवते मी, तोपर्यंत मिरच्या कापून घेते. आणि बघा मिरच्या घेतलेल्या इथं. आणि आमच्या घरात ना खमण ढोकळासोबत आहे ना मिरच्याच आवडतात, त्यासाठी मी इथं मिरच्या घेतलेल्या आहे. त्या आपण मस्त अशा आड्या उभ्या कापून घ्यायच्या आहे. मस्त जास्त तिखट नाही आणि जास्त फिक्कट नाही अशा मिरच्या मी इथं घेतलेल्या आहे. आता यांना बघा अशा प्रकारे कापून घ्यायचे. दोन दोन भाग करून घ्यायचे अशा प्रकारे, म्हणजे याला ना मीठ पण चांगलं लागून जातं आणि खायला पण छान लागतात. आणि कसं मध्ये आता सगळी वस्तू हेबडी यायला लागली ना तर मग मध्ये काय राहतं ते पण दिसून जातं. बघा केवढी मोठी मिरची होती. आता इथं मिरच्या मस्तपैकी अशा कापून घ्यायच्या आहेत. पीठ आता साईडला ठेवून दिलेलं आहे मी. थोडं मुरलं बी जातं ना तर त्याच्या पण आपला ढोकळा छान येतो. आता इथं मिरच्या मस्तपैकी अशा कापून घेतलेल्या आहे मी. आणि बघा इथं कोथिंबीर पण आता कापून घेते, मस्तपैकी धुवायला ठेवलेली आहे. धुतले ना कोथिंबीर म्हणजे खाली काय राहतं ना ते घाण सर्वी खाली निघून जाते, माती वगैरे असतेच ती. तिकडं किती चार जागांवर पडतात आपण काय वस्तू घेतो त्या, म्हणून कोणती पण वस्तू धुवूनच वापरायची. तर मी धुतल्याशिवाय कोणतीही वस्तू वापरत नाही. मिरच्यासुद्धा धुवून घेते मी, धुवून पुसून घेते, नंतरच कापते. तर बघा अशा प्रकारे आहे ना मस्तपैकी कोथिंबीर कापून घेतलेली आहे मी. आता ही खमण ढोकळ्यावर टाकायची म्हटल्यावर मग त्या मागच्या दांड्या कशाला, मग त्या दांड्या काढून फेकून दिल्या. अशा प्रकारे ही कोथिंबीर पण मस्तपैकी कापून घेतलेली आहे. असं केल्याने पूर्ण बारीक होऊन जाते कोथिंबीर. सुरी खूप तेज आहे आमची. तर बघा आता एका प्लेटमध्ये मी कोथिंबीर काढून घेते.
आता बघा, मिरच्या पण कापल्या गेल्या मस्तपैकी, कोथिंबीर पण कापली गेली. आणि आता बघूया आपलं साहित्य छान प्रकारे मस्त. पहिल्यांदा पण तुम्हाला दाखवलं मी. मस्तपैकी आपलं साहित्य बघा इथं घेतलेलं आहे. तर चला आता आहे ना ताट ठेवते मी साईडला, पाणी उकळायला ठेवलेलं आहे मी. हे बघा, पाणी उकळतं तोपर्यंत ताटाला तेल लावून घेऊया. मस्तपैकी चौफेर असं तेल लावून घ्यायचे. आणि स्पेशलिस्ट खमणसाठी स्पेशल घेतलेला आहे मी हा ताट, तुम्हाला प्रत्येक वेळी सांगत असते मी. तर पाणी उकळतं, ताट तापतं तोपर्यंत आहे ना आपण तडका लावून घेऊया. हे बघा, इथं मी आता आहे ना थोडंसं तेल टाकते. आता मिरच्या तळून घ्यायच्या आहे आपल्याला. इथं तापलेलं तेल आहे ना, पटकन मिरच्या तळल्या जातील. हे बघा, तापलेल्या तेलामध्ये छान तळल्या जातात आणि पटकन तळून होतात. आता बघा, मस्तपैकी मिरच्या आपल्या फ्राय झालेल्या इथं मी आता काढून घेते. आपल्याला आहे ना वरून मस्तपैकी मीठ आणि निंबू टाकून घ्यायचे आहे. माझ्याकडे आज निंबू अजिबात नाही आहे, तर मी फक्त मीठच टाकून घेणार आहे इथं. आता मिक्स करून साईडला ठेवते. ह्या बघा, मस्त तळून घेतल्या. आता इथं राई टाकली, जिरं टाकलं भरपूर असं. थोडंसं आपल्याला इथं कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. नसेल तरी पण चालतं, असेल तर टाका. आता एक ग्लास पाणी इथं टाकायचं आहे आपल्याला. ढोकळ्यामध्ये जेवढं पाणी टाकलं ना तेवढा असा मऊसूत आणि स्पंजी येतो, घशामध्ये पण अटकत नाही. हे बघा, एक ग्लास पाणी मी इथं पूर्ण टाकून दिलेलं आहे. आता बघा, पाणी उकळतं ना तोपर्यंत आपल्याला इथं ढोकळा टाकून घ्यायचा आहे. आता इथं आहे ना एवढा जेवढं काही निंबू पावडर टाकलेलं आहे ना तेवढंच आपल्याला त्याच चम्मचने तेवढाच सोडा टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे इनो जर असेल तर एक पुडी पूर्ण टाकून द्यायची आहे. आता याला मस्तपैकी असं मिक्स करायचं आहे. पूर्ण याला पण फेटून घ्यायचं आहे छान प्रकारे. एकच बाजूने फेटायचं आहे, जसं पहिल्यापासून फेटत आलो आहे ना तसं एकच बाजूने फेटायचं आहे. आणि ज्या पण ताई माझा व्हिडिओ गावातनं बघत असतील किंवा बाहेर गावातनं, बाहेर गावी काय अवेलेबल नाही आहे, पण गावामध्ये आम्हाला खमण ढोकळ्याचा बिझनेस चालू करायचा आहे. तर ज्याला पण कोणाला खमण ढोकळा लागेल ना तर फक्त ऑर्डर करा, मी तुम्हाला नंबर देऊन देणार, त्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करा. मी या व्हिडिओमध्ये नंबर नाही देणार, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नंबर देणार आहे, व्हॉट्सअप नंबर. तर तसं तुम्हाला जसं लागेल तसं खमण ढोकळा बनवून मिळेल. तर बघा, आता टाकून दिलेले मी. आता आपल्याला इथं झाकून द्यायचे. कॉलनीतल्या असो, त्या माळीवाड्यातल्या असो, या माळीवाड्यातल्या, ज्यांना पण कोणाला खमण ढोकळा लागणार तर तुम्ही ऑर्डर करा. मी तुम्हाला रेट वगैरे सर्व काही पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पुढचा पण व्हिडिओ तुम्हाला परफेक्ट खमणचाच मी शॉर्ट व्हिडिओ दाखवणार आहे. बघा, आपला ढोकळा मस्त इथं तयार झालेला आहे. आता आपण सुरी घालून बघूया, म्हणजे आपल्याला कळून जातं आपला ढोकळा तयार झालेला आहे. बघा, हे बघा, आता उतरून घ्यायचं आहे आणि डायरेक्ट कपडावर नाही ठेवायचं आहे. एक तर खाली किचन ओट्यावर ठेवा, नाही तर कपडा ठेवून त्याच्यावरती काहीतरी ठेवा. मी इथं आहे ना चॉपिंग बॉक्स ठेवलेलं आहे, त्याच्यावर मी हा ताट ठेवलेला आहे. आता आपल्याला थंड पाणी, माठातलं थंड पाणी इथं टाकून घ्यायचे गरम गरम ढोकळ्यावर. सगळीकडे चम्मचने थोडं पाणी असं मस्तपैकी टाकून घ्यायचे. त्याच्याने काय होतं ना, स्पंज छान येतो. आणि बघा, दाबून दाखवते मी, बघा किती दाबलं जातं बघा. आता पाणी पण आपलं उकडलं गेलेलं आहे. आता आपण चिऱ्या पाडून घेऊया, छोट्या मोठ्या जशा तुम्हाला लागतील तशा. अशा प्रकारे ना मस्तपैकी छोट्या छोट्या चिऱ्या पाडून घेतलेल्या आहे मी. पण आपला ढोकळा छान फुललेला आहे ना, तर त्या मोठ्याच दिसतील. बघा, लाईनी किती छोट्या छोट्या घेतल्या आहे मी. तर चला, आपलं पाणी पण उकडून झालेलं आहे, आपण टाकून घेऊया. तुम्हाला एक खडा काढून दाखवते बघा, इतकं स्पंजी ढोकळा हे बघा, खूप छान आणि खूप मस्त स्पंज आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी तिथंच ठेवते, कारण की आपल्याला उकडतं पाणी टाकायचं आहे इथं. सुगंध तर इतका मस्त येतो ना. तर चला, असं पाणी सगळीकडे आपल्याला हे उकडलेलं टाकून घ्यायचे. थोडी साखर, थोडं मीठ आणि थोडं निंबू पावडर पाण्यामध्ये टाकलं होतं मी, ते स्किप झालं. चला तर मग अशा प्रकारे आपला ढोकळा इथं तयार झालेला आहे. खूपच छान आणि खूपच मस्त, तुम्ही बघू शकता. चला तर मग आता मिरच्यांसोबत सर्व करूया. तर चला, कसा झाला खमण ढोकळा कमेंट करून मला नक्की सांगा. इतका स्पंजी आणि इतका मऊसूत. तर चला, आजपुरता एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता.